नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मस्त आणि मजेत असाल. आज केला आज आहे किंक्रात आणि आज केला चिकनचा बेत, त्यामुळं मी करायला लागलेले आहे चुलीवरच्या भाकरी.
हो, जेवलो बी. अजून अजून ते जाई बी लागले.
तुम्हाला आवडतात का चुलीवरच्या भाकरी हे मला सांगा बरं का. मला तर खूप आवडते चुलीवर भाकरी करायला पण आणि खायला पण.
हं, तुला काय?
आणि हे केलेत बाजरीच्या भाकरी बघा. इथं पाणी लावून घ्यायला आले मी भाकरीला.
भाकर दावाई नाही का इकडं?
बाजरी या भाकरी चुलीवरचीच टेस्ट खूप छान लागते.
जवळ न जाऊ की.
बस.
थांब थांब जाऊ.
हां, छान आली ना भाकरी, हे नक्की सांगा.
हं.
इकडे.
हा.
आज किंक्रात असल्यामुळं सासरे आलते आमचे.
बस का, बंद करू का?
आमच्या घरातले तर कोण खात नाही आहेत, पण मला आवडतं म्हणून आमच्या ह्यांनी जाऊन चिकन घेऊन आले
काय नाही, बसले आपला जेवण केलं. सकाळचा
इकडे तिकडे.
पण, आणि किंक्रातीचे बेत केला पण.
आलता. मी इथं जेलबीत आहे.
इथं मी चालू केले कांदा, टमॅटो, लसूण सोलून तयारी करायचा, मसाल्याची तयारी करून घ्यायची होती, ते मी सर्व करून घेतलेले आहे. आणि इथं माझा मसाला रेडी झालेला आहे. हे बघा, असा तीळ भाजून वगैरे तेल ठेवलं
आमची ती माणसं
मस्तपैकी मटण.
आणि सुके चिकनची
ड्रायव्हर
काय म्हणते चिकन?
सर्वात आधी तयारी केली.
ड्रायव्हर शिकार करतोय.
इकडे चिकन मिठात उकडून घेतलेलं आहे.
पण काय गर्दी काय नाही गाडी पण.
इथं मिठाचं पाणी आहे.
आणि
इथं सुकं चिकन
हे बघा असं
नेहरू आपलं लेटर तिथं
आणि आळणी
मस्तपैकी चुलीवरचं मटण
नेहरू
रस्सा आणि आळणी चिकन काढून घेतलेलं आहे.
चालू आहे. चिक
ड्रायव्हर किनर
इथं मसाला आहे सर्व,
मसाला बनवून घेतलेला आहे.
आजी ती म्हणते कांबळे आपण खातो.
तीळ, कांदा, टमॅटो सर्व.
अरे
इथं सुकं चिकन टाकून घेतलं पटकन. तयार मसाला असला का जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे पटपट पटपट पट करून घेतलं. आणि चुलीवरचं चिकन मला खूप आवडतं, गॅसवर ती काही आवडत नाही आहे एवढं, त्यामुळं कसं वाटायला लागलं तर मला आवडायला लागलं ना मी बनवते ती रेसिपी. तुम्हाला डिटेलमध्ये रेसिपी पाहिजे असले तर मला खरंच कमेंट करा, मी तुम्हाला दाखवेल पूर्ण रेसिपी. का तर सर्वांना माझ्या हातचं चिकन खूप आवडतं, <laughs> तुम्हालाही आवडेल. अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे थोडीशी. हे बघा, हे आता आपण काढून घेणार आहे एका ह्याच्यामध्ये आणि मग रश्श्याची तयारी चालू करणार आहे पटकन. रस्सा करायला जास्त वेळ लागणारच नाही आहे, त्यामुळे डिटेल रेसिपी पाहिजे असेल तर नक्की सांगा. काढून घेतले. आणि चुलीवरच्या खायचं म्हणजे ना <laughs> एक भाग्यच लागतं. काल आजकालच्या सगळ्या स्त्रिया गॅसवर गॅसवर म्हणतात, पण मला सगळ्यात आधी चुलीवरचं सर्व आवडते. भाकरी, जेवण काय पण असो, चहा असो, सर्वच.
अरे कांबळे काय झालंय? आम्ही म्हणलं, काय कसं काय पडला, कसं काय पडला, जाऊ द्या जाऊ द्या म्हणलं, मला नीट करा आधी म्हणलं.
इथं आपण रश्श्यासाठी तयारी करून घेतलेले आहे. हो का, हे थोडंसं लाल तिखट
हा.
हे सगळं तुम्ही करत बसल्यावर म्हणलं.
टाकायचं, घरगुती मसाला,
आणि डॉक्टर होतं कुठलं, नंदूरचं होतं.
घरात जे मसाला बनवतो तेच टाकायचं.
ते नंदूर आपलं अं, मरोड्यापासलं. बर मग गेलो त्याच्यावर त्यानं मला पालतो म्हणजे खडं घुसलेलं होतं पाठीत, ते प्रेस दाबलेला ते खडं फक्त कनाटा मोडला नाही, फक्त दाब बस.
हे बघा मस्त हलवले नाही तरीदार बनते. मसाला जरा तेलात उशीर भाजला आणि चटणी भाजली ना तरीदार भाजी बनते खूप छान.
आलो पंढरपूरला एसटी पंढरपुरात उतरलो, तिथं टांगा केला, टांग्यात बसून आलो आमच्या मावळीच्या घरी, चुलत बहीण होती तिच्याकडे गेलो.
हो का, ह्याला उकळी वस्त्र पाच मिनटं थांबायचे. थोडंसं कमी पाणी पडले म्हणून मी अजून थोडं टाकून घ्यावं म्हणलं रस्सा.
गेलो मला बघितल्यावर ती हरक्या जायचं हरक्याचली मी दिसल्यावर, आणि टांग्यात रंगा कसा काय आला म्हणली मनात, कवाच येत नाही म्हणून चालत येणारा आज टांग्यात आला, तिला आला खरखरा.
जसं आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच मी, कोथिंबीर हे लसूण एक पेस्ट केली ना त्याची टेस्ट वेगळीच येते. जास्त काही मसाले वापरत बसलेले नाही आहे मी, घरगुती घरात जे मसाले आहेत तेच वापरलेले आहेत. हे बघा इकडं सुकं चिकन बनवून तयार झालेलं आहे एकदम मस्तपैकी. कसं वाटायला लागले, छान वाटायला लागले ना? तोंडाला पाणी सुटतंय का नाही सांगा बघू. <laughs> का तर वाईस देताना माझा पण असंच झालेला आहे. हो का, हे असं मस्तपैकी खाऊन झाल्यानंतर वाईस देत बसलेले आहे मी. इकडे आपलं चिकनचा तरबेत झाला, सगळं तयार झालं रेडी एकदम मस्तपैकी. हे बघा असं सुक्कं झालंय,
तर रंगामामा बोलत होतो म्हणायचा बा ते उगा काय तर बोलतोय म्हणला, चेष्टा करतोय या, उगा माणसं हसवतोय म्हणला, माझी आबरू जाती या.
इकडे सुक्कं झालंय, इकडे छानसा रस्सा बनलेला आहे मस्तपैकी. बोकडाच्या <laughs> मटणाला मागं पडलेलं आहे बरं का, असा छान रस्सा झालेला आहे.
मी त्याला तो म्हणायचे अरे जो मला खरंच चल ना मामा तुला खरंच बोलवतो, ती येतच नव्हतो मी गेलो ते म्हणायला काय तर चेष्टा करतोय, देवाची करतोय म्हणला, माझी आबरूच घालवतोय म्हणून मी यायचंच नाही.
आणायला तर गेले होते बोकडाचं मटण, पण त्या दिवशी किंक्रात असल्यामुळे बोकडाचं मटण काय भेटलंच नाही, त्यामुळं जे असेल ते अवेलेबल ते आणलेलं आहे. हे इकडे बघा आमची बसायची तयारी केलेली आहे सर्व
आपण बघणार आहे. हे बघा काय केले, इकडे मस्त चूल पेटवलेली आहे.
चूल पेटलेले आहे संध्याकाळ झाल्या म्हणून.
इथे चिकन बनवून ठेवलेलं आहे.
आणि इकडे मस्तपैकी चिकन बनवून ठेवले, झाकून ठेवले, बाहेर कुत्रे वगैरे खातील म्हणून.
इकडे टेबल लावलाय मस्तपैकी, तर दोन खुर्च्या लावलेत.
आणि इकडे बसायची तयारी केलं, दोन खुर्च्या एक टेबल वगैरे हे.
हा काय तर आम्ही खाणार दोघंच आहे, आमच्या घरात सगळेजण खात नाही आहेत, त्यामुळे आम्ही आणि माझे सासरे, मामा सासरे आलेले आहेत, त्यांच्या संग मी आज चिकन खाणार आहे.
आणि खाणार आहे आम्ही दोघंच, त्यामुळं. आणि आमचे सासरे, मी आणि आमचे सासरे खाणार होतो, त्यामुळं मस्तपैकी चिकन बनवलं आम्ही दोघांनी खाल्लं आणि किंक्रात अशी तऱ्हेने आमची साजरी झाली.
चला बघा.
तुमची कशी झाली? मी काकांना विचारत होते, छान बनलं का? दोघांनी लिंबू कांदा खायला लागलो घेऊन, सगळ्यात आधी सुक्कच खायला लागलो.
त्याच्यात ती काढा, आमटी बी होते.
प ख पण हा अनुभव खूप छान होता, आनंदी होता. का तर माझ्या संग खायला कोणच नसल्यामुळं ना मला कधी बनवू वाटत नाही जास्त करून चिकन वगैरे, पण असा हा आनंद वेगळाच होता माझा. <laughs> गगनात मावत नव्हता असं होतं. हॉटेल टाईप सर्व झालं, जेवणही हॉटेल टाईप झालं होतं आणि बसलेलं पण आम्ही हॉटेल टाईप, आणि त्यापेक्षा ना सर्व चुलीवरचं होतं एकदम छान.
काय चाललंय? काय बेत आहे?
आणि ह्यानी मला क्वेश्चन करायला लागले, तोंडात घास गेल्यानंतर विचारायला लागले काय बेत आहे, <laughs> पण मला बोलताच नाही आलं.
वा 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 छान.
अशा तऱ्हेने बाय बाय. आवडल्यास लाईक.